महेश सावंतला काय त्रास? पहिला तर हा त्याचा वॉर्ड नाहीये. तू हप्ते घेण्यासाठी काय काय करशील?
स्थानिक आमदार आणि माजी आमदाराच्या मुलामध्ये कलगीतुरा,
आज इथे वेड्यांची जत्रा भरलेली आणि तो बालिश पोरगा आलेला, आमदाराचा आमदार पुत्र बालिश, त्याला अजून राजकारणातला र माहिती नाही.
बॅनरवरून पेटला वाद,
त्याला हात लावायचं नाही, त्याला सांगायचं पहिले दादर स्टेशनच्या बाहेर आहे ना, हप्ते घेतो ना तो, ते पहिले सगळं बंद कर तिकडे.
हप्ते वसुलीवरून चिखलफेक.
त्याला सांगायचं, त्याला अजून कळत नाही हप्ते घेऊन कोण मोठा झाला. केवढ्याशा खोलीत राहत होते आणि आज किती बंगले झाले, रुस्तमजीपर्यंत राहायला गेलेले आहेत.
वादाचं कारण काय? दादरमधील फुलमंडईतील बॅनरवरून हा संपूर्ण वाद उफाळून आलाय. व्हिडिओत माजी नगरसेवक समाधान सरवणकर प्रचंड संतापलेले दिसतात. त्याचं झालं असं की फुलमंडईत लावण्यात आलेल्या बॅनरवरती आमदार महेश सावंत यांनी आक्षेप घेतला. फुल मार्केटच्या कमिटीमध्ये राजकीय बॅनर लावू नये अशी मागणी करण्यात आली होती आणि याच मुद्द्यावरती पालिका अधिकाऱ्यांना समाधान सरवणकर यांनी जाब विचारला.
कुठला सर, कुठला बोर्डचा त्रास आहे काय? का प्रॉब्लेम काय? हा मग कोणाला प्रॉब्लेम आहे? कोण आमदार तिकडचा आमदार कोण आहे? महेश सावंतचा संबंध काय? महेश सावंत हप्ते लेणे मराठी लोकांना त्रास देणार, त्याचा संबंध काय तो महेश सावंत? इकडे आमदार आहेत कालिदास कोळंबकर. मग हा कुठला आमदार आला? त्याचं काम आहे लोकांचं काम करायचं की इकडे मराठी लोकांना त्रास द्यायचा? स्टेशनच्या बाहेर त्याच्या तिकडे एवढे हॉकर्स बसलेले आहेत, तिकडे हप्ते येतात म्हणतो महेश सावंत गप्प आहे आणि कोळंबकर साहेबांच्याकडे तो कशाला येतोय? आणि तसं तुम्ही ऐकता कशाला? तो आहे कोण? लोकांची सेवा करा. तू मुसलमानांच्या मतांवरती निवडून आला म्हणून मराठींना त्रास द्यायचा, इकडे हिंदू लोकांना त्रास द्यायचा कशासाठी? साधे सांगा साहेब, याच्यामुळे कुणाला त्रास होतोय? काय काय प्रॉब्लेम काय आहे? कोण आहे तिकडे? राऊत, रोकडे, शिंदे, कोकडे, मोरे, काटे, शिंदे, इकडे कोण खान आहे? म्हणजे अहो साहेब बरोबर आहे ना? काय राजकीय नाही, नाही आमच्या पक्षाचं आहे, नाही पक्षाचं काही नाही आहे. विचार बघा, ह्यांनी त्रास होण्यासारखं काही नाहीये त्या बोर्डच्या आतमध्ये. मग त्या महेश सावंतला काय त्रास? पहिला तर हा त्याचा वॉर्ड नाहीये. तू हप्ते घेण्यासाठी काय काय करशील आणि कशासाठी? कसले हप्ते हवे? अरे लोकांनी काम करायला निवडून दिलं, लोकांची कामं कर. गटर आहे, मीटर आहे, वॉटर आहे, लोकांच्या घरात आहे, हे काय करतोय तो? म्हणजे ह्या साध्या बोर्डचा त्रास का झाला कशासाठी? आणि तू तक्रार, हे तर कोळंबकर साहेबांचा वॉर्ड आहे, ते इकडे आमदार आहे, तुझा संबंध काय ते इकडे येऊन दमदाटी करायचा?
फुलमंडईत लावण्यात आलेला बॅनर राजकीय नसून त्यावर सर्व नावं मराठी आहेत आणि महेश सावंत हे हप्ते वसुली करतात, त्यांनी दादर मार्केटमधील गर्दी कमी करावी असा आरोप समाधान सरवणकर करताना दिसतात. त्यावर महेश सावंत यांनीही तोडीस तोड उत्तर दिलंय.
आज इथे वेड्यांची जत्रा भरलेली आणि तो बालिश पोरगा आलेला, आमदाराचा आमदार पुत्र बालिश, त्याला अजून राजकारणातला र माहिती नाही. बापाच्या पुण्यावरती आमदार नगरसेवक झाला. त्यावेळी सुद्धा त्याला पाणी पाजलेला, जवळजवळ एकशे पंच्याहत्तर दोनशे मतांनी निवडून आलेला उमेदवार. आज तो व्याजासहित आम्ही लोकांनी तो विजय एक सामान्य माणसाला निवडून दिलाय. त्याला सांगाय, त्याला अजून कळत नाही हप्ते घेऊन कोण मोठा झालाय. केवढ्याशा खोलीत राहत होते आणि आज किती बंगले झाले, रुस्तमजीपर्यंत राहायला गेलेले आहेत. तो पैसा काय, यांच्या काय फॅक्टरी होत्या की काय होत्या हे त्याला अजून कळत नाही कुठे काय बोलायचं. आणि आता हा विषय इथे राजकीय विषय आणण्याचा काही गरज नव्हता. ही कंप्लेंट होती ती माझी स्वतःची नव्हती, इकडच्या मार्केट अधिकाऱ्याची. त्या मार्केट अधिकाऱ्याला आम्ही हेच सांगितलं, इथे राजकीय बॅनर कुठलाच लावू नका. इथे ही कमिटी आहे, ही कमिटी फुल मार्केटची कमिटी आहे, याला आमचा विरोध आयुष्यात नसणार. आम्ही विरोधाला विरोध करणारी माणसंच नाही. विरोधाला विरोध करणाऱ्या माणसांना लोकांनी घरी बसवला. एवढ्या विभागात स्कीम झाल्या आहेत, त्या स्कीमची कशी सत्यानाश लावली त्या लोकांना माहिती आहे. लोक देशदोडीला लागले, आज त्यांचे बिल कापतात आहे, त्याचा कारणीभूत कोण आहे? इथे कोण राज्य करत होतं एवढ्या वर्ष हे? आणि ते सांगतात ना हा वॉर्ड ते वॉर्ड आहे. कामगार नगर वॉर्ड कोणाचा होता त्यांनी घरी जाऊन विचारावा स्वतःच्या वडिलांना की कामगार नगर वॉर्ड कोणाचा होता आणि तिथे इंटरफिअर कोण करत होता. ह्या बालिश गोष्टी आहे, वेड्यांची जत्रा भरलेली, लोकांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतोय. सध्या काय मानसिक संतुलन त्यांचा बिघडलेला आहे.
बॅनरवरून रंगलेल्या या वादाचं रूपांतर आरोपात झालं आणि पुन्हा एकदा शिंदे आणि ठाकरे गटातील राजकीय शत्रू एकमेकांसमोर उभे ठाकलेले पाहायला मिळाले. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.